नमस्कार यूट्यूब फॅमिली, कविता शेजवळ ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज तुम्हाला दोन पद्धतीचे पापड करायची पद्धत दाखवणार आहे मी. ज्यांच्याकडे मशीन घेण्याची परिस्थिती नसते त्यांनी साधं सिंपल पद्धतीने दोन प्लास्टिकचे कागद घेतलेले आहे मी. एक खाली ठेवायचं आणि थोडं तेल तेलाचा हात लावून घ्यायचा आणि त्याच्यावर दुसरा कागद ठेवायचा. आणि हे बघा, एकदम सिंपल पद्धत आहे. थोडासा थाटीने दाबून घेतल्यानंतर हे बघा, ना लाटण्याची गरज पडत ना लाटायची ते लाटण्याने. थाटीने थोडंसं दाबून घेतलंय आणि हे बघा, असं एकदा छान असा हात फिरवून द्यायचा आहे. आणि खूपच सोप्या पद्धतीचं पापड करण्याची तुम्हाला पद्धत दाखवली आहे मी. हे बघा, किती सुंदर असं पापड तयार झालेला आहे आपला. आणि आता दुसरी पद्धत आहे बघा. मशीन घेण्याचं ना प्रत्येकाला म्हणजे जमत नसतं, म्हणून ते मशीनच्या पेक्षा आपल्या हाताने पण आपण करू शकतो. तर प्रत्येकाला जमत नाही मशीन घ्यायला. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक कमेंट करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आता सहसा जिथे तिथे मशीनचंच प्रकार चालले, पण बहुतेकांना नाही जमत, परिस्थिती नसते प्रत्येकाची की मशीन घ्यावं असं. हा बघा, कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कुठला पापडची पद्धत आवडली ती. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट आणि शेअर नक्की करा.